नमस्कार, आज आपण बघणार आहोत तुपा कढवताना कमीत कमी बेरी कशी निघल, त्यासाठी काही टिप्स. इथे मी हे साईचं दही होतं ते हलवून घेतलं आहे, मिक्सरला फिरवून घेतलं आहे मी आणि लोणी काढून घेतलं आहे. आता आपण हे ताकातून सेपरेट करूया लोणी. सगळं लोणी काढून घ्यायचं. आपलं लोणी काढून झालं इथं सगळं. याच्यामध्ये बघू शकता तुम्ही बऱ्यापैकी ताक आलं आहे. आता ते आपण लोणी एका बाजूला करून करून ताक काढून घेऊया. असं करून घ्यायचं आणि हे ताक ओतून घ्यायचं. परत आपण लोणी असं कडेला घेऊन घेऊन त्यातलं राहिलेलं ताक पण काढू. बघू शकता तुम्ही अजून ताक निघतं यातून. आता हे ताक पण आपण ओतून घेऊ. जेवढं शक्य होईल तेवढं ताक यातून काढून घ्यायचं आपण, असं लोणी दाबून दाबून. बघू शकता आता थोडंसंच निघालंय ताक. आता आपल्या याच्यातलं सगळं ताक निघालंय लोण्यातलं. आता याच्यात आपण पाणी ओतून घेऊया लोण्यामध्ये आणि हे लोणी धुवून काढूया. थंड पाणी ओतायचं आणि लोणी स्वच्छ धुवून काढायचं. छान सगळं लोणी धुवून काढायचं. बघू शकता आपलं पांढरं पाणी निघालंय. आता आपण ते पाणी काढून टाकू आणि याच्यामध्ये परत दुसरं पाणी टाकून घेऊ. आता याला परत धुवून काढू. आता आपलं पहिल्यापेक्षा कमी पांढरं पाणी निघालंय, बघू शकता तुम्ही. आता हे पाणी पण काढू आणि अजून एकदा याच्यात पाणी टाकून घेऊ आणि याला चांगलं मिक्स करून करून पुन्हा धुवून काढू. आता बघू शकता एकदम स्वच्छ पाणी निघालंय आपलं. असं होईपर्यंत धुवायचं लोणी.
छान सगळं लोणी धुवून झालं आहे आपलं. आता आता आपण कढई ठेवली गॅसवर. आता हे तूप कडवून घेऊया आपण. असं लोणी धुवून घेतल्यानं बेरी पण खूप कमी निघते आपली आणि लो तूप किती दिवस राहिलं तरी त्याचा वास खराब वास येत नाही. आता आपलं सगळं लोणी वितळलंय आणि तूप कडवायला लागलंय. याला छान कडवून घेऊया आता. आता आपलं बऱ्यापैकी वरचा पांढरा फेस जिरलाय. आणखी थोडा वेळ याला कडू देऊया. बघू शकता आता वरती खूप कमी फेस राहिलाय. हा वरचा पांढरा फेस जिरेपर्यंत आपल्याला कडवायचा आहे. किंवा तुम्हाला जसं पाहिजे तसं कमी जास्त जसं आवडतं तसं कडवून घ्या. माझी गाईच्या दुधावरची साय आहे, त्यामुळं तूप पांढरं नाही झालंय, खूप पिवळं झालंय. म्हशीचं असलं की पांढरं होतं. आता बघू शकता आपल्या फेसाला फेस पूर्ण जिरलाय आणि बुडबुडे यायला लागलेत. आता आपलं तूप जवळजवळ कडत आलंय. आणखी दोन मिनिटाला ठेवू आणि गॅस बंद करू, कारण आपली कढई पण बराच वेळ गरम असते. आता हे तूप आपण थंड झाल्यावर गाळून घेऊ. गाईच्या तुपाला खूप जास्त पिवळा कलर येतो. आता तुम्ही बघू शकता जवळजवळ अर्धा किलो तूप झालंय, पण त्याला बेरी एक हात चमचाभरच निघेल. सगळं तूप गाळून घेऊया आपण हे.
बघू शकता आपलं जवळजवळ सगळं तूप गाळत आलं, तरी गाळणीमध्ये एकदम कमी बेरी आहे. आणि आपली कढई बघू शकता किती स्वच्छ आहे. बघू शकता कढई किती स्वच्छ आहे, कुणी म्हणणार सुद्धा नाही याच्यात आपण तूप कढवलंय. मी काही काहींच्या बघितलेल्या आहे कढईला पाव पाव किलो अर्धा अर्धा किलो बेरी चिकटलेली असते, एक किलो जर तूप बनवलं तर. बघू शकता आपली बेरी एक चमचाभर सुद्धा बेरी निघालेली नाही आहे. अशा पद्धतीने धुवून घेतलं ना लोणी तर खूप कमी बेरी निघते आणि तुपाचा वास पण छान येतो आणि ते कितीही दिवस राहिलं तरी खराब वास लागत नाही त्याला. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.